नमस्कार, naturopathy food रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे जवस व तिळाची आरोग्यवर्धिनी चटणी. आरोग्यवर्धिनी का, तर याच्यामध्ये तिळामध्ये आणि जवस याच्यामध्ये खूपच पौष्टिक आणि आरोग्यदायी गुणधर्म आहेत, म्हणून ही आरोग्यदायी चटणी. यासाठी मी घेतले आहेत पांढरे तीळ, जवस, मिरची आणि एक लसणाचा कांदा सोलून घेतलेला आहे. आता पहिले तीळ भाजून घेऊया. तीळ तीळ हे पौष्टिक आहार आहेत. पांढऱ्या तिळात खूप सारं कॅल्शियम असतं. कॅल्शियमच्या कमतरतेवर तीळ खावेत. तिळाने त्वचा नरम पडते. तिळाने मासिक स्रावावर नियंत्रण राहते. मूळव्याधीत तिळाच्या तेलाची मिठाई खावी. त्वचादोषात तिळाचा तेलाचा उपयोग होतो. अतिसारामध्ये पण तिळाचा उपयोग होतो. अतिसाराच्या विकारांवरती तीळ खाल्ले तर ते आटोक्यात येतं. केसांच्या तक्रारीमध्ये पण तिळाचा उपयोग होतो. केस गळत असतील तर तिळाचं तेल लावलं तर केस गळती थांबते. तसेच तिळाची पाने चिरडून वाटून केसांच्या मुळाशी लावल्यास कोंडा जातो. तिळाचे पाने तिळाचे पाने उकळून ते पाणी केसांना लावल्यास केस अकाली पिकायचे थांबतात. तीळ खरपूस भाजून घेते. भाजल्यामुळे काय होतं, ज्या आपण तीळ घेतलेले तर तिळातला आर्द्रता ओलावा निघून जाईल आणि चटणी चांगली दि चांगले बरेच दिवस टिकेल, महिनाभर तरी टिकेल. आता जवस भाजून घेऊया. जवस जवसाला आळशी असेही म्हणतात. तेलबियांपैकी जवस हे अत्यंत महत्त्वाचे आहे. जवसाची बी व झाड दोन्ही औषधी आहेत. जवसामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, लोह, कॅरोटीन, थायमिन, रिबोफ्लेविन, नियासिन हे असतं. जवसामध्ये भरपूर प्रमाणात तेल असतं. जवस हे श्वसन विकारासाठी खूपच उपयुक्त असतात. आपण ऐकलं असेल, जेव्हा लहान मुलांना सर्दी होते तेव्हा आजी किंवा घरातली स्त्री असे म्हणते की जवसाचं लेप बाळाच्या छातीला लावला का कफ निघून जातो. तसेच जवसाच्या जवसाचा काढा जर बाळाला दिला, जवस उकळून तो पाणी बाळाला दिला तर कफ निघून जाईल. हो, खरंच सर्दी, खोकला, घसादुखी, छातीचे इतर रोग यावर जवस खूपच गुणकारी आहे.
त्वचारोग उपचारामध्ये पण जवसाचा उपयोग होतो. बद्धकोष्ठतेवर एक ते दोन चमचा जवसाच्या बिया पाण्यासोबत घ्याव्यात. मूत्रविकारामध्ये पण जवस खाल्ला तर उपयोग होतो. सर्दी व दम्यासाठी मी जवसाचा एक काढा सांगते, नॅचरोपॅथीमध्ये दिलेला आहे. एक चमचा जवस एक ग्लास पाण्यामध्ये उकळावा, तो निम्मे होईल एवढा आटवावा. नंतर त्याच्यामध्ये गूळ किंवा साखर टाकून तो काढा प्या प्यायला तर सर्दी व दमा बरा होतो. जवस केसांसाठी पण खूपच चांगली असते, कारण त्याच्यामध्ये कॅल्शियम असतं, लोह असतं, कॅरोटीन असतं. हे तुम्हाला मी जे उपाय हे सांगितलेले आहेत गुणधर्म, हे सगळे नॅचरोपॅथीचे सांगितलेले आहेत. निसर्ग उपचाराच्या पुस्तकांमध्ये जे गुणधर्म दिलेले आहेत तेच मी तुम्हाला इथे सांगितलेले आहेत. तसेच अजूनही वेगवेगळे गुणधर्म गुगलवर पण असतीलच. आता जवस भाजून झालेली आहे बऱ्यापैकी. जवस भाजताना ती उडते. आता मी तिला थंड करून घेते. गॅस बंद केला आहे. आता घेऊया मिरची. मी एक कप जवस, एक कप तीळ आणि तीन मिरची मोठ्या घेतलेल्या आहेत. मिरची तिखटासाठी घेतलेली आहे. आणि नंतर याच्यामध्ये टाकणार आहे लसूण. आता मिरची चांगली खरपूस भाजून घेते, तिच्यामध्ये पण ओलावा नको आहे म्हणून चांगली भाजून घेतलेलं बरं. आता याच्यामध्ये मी नंतर टाकणार आहे लसूण. लसणाचा एक कांदा घेतलेला आहे सोलून. तर लसणाची आरोग्य आरोग्यासाठी आवश्यक अशी माहिती मी तुम्हाला सांगते. लसूण दमा, बहिरेपणा, कुष्ठरोग, छातीतील छातीतील कफ साठणे, रक्तवाहिन्यांचे काठिण्य काठिण्य, ज्वर, पोटातील जंत, यकृत यकृताचे व पित्ताचे विकार यासाठी लसूण खूपच उपयुक्त असतो. लसूण हृदयासाठी, केसांसाठी, भूक वाढवण्यासाठी तसेच पांढरे कोड, कुष्ठरोग, मूळव्याध, कृमी, दमा, कफ, खोकला यांसाठी पण उपयुक्त आहे.
छातीतील रोग, फुफ्फुसाचे गँग्रीन रोगामध्ये येणारा दुर्गंध लसूण दूर करतो. क्षयरोगावर सुद्धा लसूण गुणकारी आहे. आयुर्वेदामध्ये क्षयरोगासाठी लसूण दुधात उकळून द्यायला सांगितलं आहे. दमा असेल तर लसणाच्या तीन पाकळ्या कपभर दुधात उकळून रोज रात्री घेतल्यास दमा रात्री त्रास देत नाही. पचन विकारात लसूण अत्यंत गुणकारी आहे. लसणामुळे शरीरातील टाकाऊ पदार्थ बाहेर टाकले जातात. लसणामुळे आतड्यातील सार्पिल हालचालींना चालना मिळते. लसूण जंतुनाशक असल्यामुळे आतड्यातील संसर्गजन्य रोगावर गुणकारी आहे. लसूण कृमीनाशक आहे. आता याच्यामध्ये मी घेतलं मीठ पण सेंधव मीठ. आता हे बारीक वाटून चटणी घेतलेली आहे मिक्सरमध्ये. चटणी वगैरे छान मस्त झालेली आहे. आता ही चटणी आपण भाकर, चपाती किंवा जेवणाबरोबर घेऊ शकतो. मी आज मुलीच्या डब्यासाठी मेथीचा थेपला बनवला होता. आता त्याच्याबरोबर चटणीचा चटणी घेऊन त्याचा रोल बनवते. मेथीचा थेपला आणि जवस आणि तिळाची चटणी. कशी वाटली तुम्हाला चटणीची ही रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझा नैसर्गिक जीवनशैली हा फेसबुक पेज आहे, त्यालाही फॉलो करा. त्याच्यावर मी बरेच नॅचरोपॅथीचे टिप्स देत असते. आणि पुढील माहितीसाठी, पुढील रेसिपीसाठी बेल आयकनला प्रेस करा. Thank you.